नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अंगणवाडी सेविकाताईंनो, मदतनीसताईंनो, आज आपण बघणार आहोत की अंगणवाडी सेविकाताई यांनी एक मोठी कमाल केलेली आहे आणि ती कोणची मोठी कमाल केलेली आहे, काय त्यांनी संपादित केलेलं आहे, त्यांनी स्वतःचे जीवन उंचावलेलं आहे आणि आजची बातमी त्यांच्यासाठी स्पेशल राहणार आहे आणि याचा आदर्श सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना घेण्यासारखा आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं काय कमाल केली या अंगणवाडी सेविकाताईनं. तारडे, शिक्षणाला वयाची अट नसते, गरज असते ती जिद्द, इच्छाशक्तीची आणि प्रयत्नांची. या त्रिसूत्रीच्या जोरावरच अंगणवाडी सेविकेने 10वीची परीक्षा दिली अन त्या 60% गुण मिळवून उत्तीर्णही झाल्या. वयाच्या 54व्या वर्षी त्यांनी ही कामगिरी केलेली आहे, त्यामुळे याला महत्त्व आहे. इंदिरा विठ्ठल घाडगे असे त्यांचे नाव असून त्या मुरुड गोरेवाडी, तालुका पाटण येथील रहिवासी आहेत आणि तिथेच त्या अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत. इंदिरा घाडगे यांचे माहेर तारडे विभागातीलच सावरघर. इंद्रायणी हरिबा सपकाळ हे त्यांचे माहेरकडील नाव. तत्कालीन परिस्थितीत त्या जेमतेम इयत्ता 9वीपर्यंत शिकल्या. 1988मध्ये त्यांनी शिक्षण सोडले. त्यानंतर त्यांचे गोरेवाडी येथील विठ्ठल घाडगे यांच्याशी लग्न झाले. लग्नानंतर त्यांनी बालवाडीत शिकवायला सुरुवात केली. 2008पर्यंत त्या तिथे कार्यरत होत्या. दरम्यान शासनाने बालवाडीचे अंगणवाडीत रूपांतर केले. घाडगे या आजतागायत येथे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत. अशात गेल्या वर्षी 10वीची परीक्षा द्यायची असा निर्धार केला. पती, 2 मुले व वरिष्ठांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांनी तारडे हायस्कूलमध्ये 17 नंबर फॉर्म भरून 10वीची परीक्षा दिली. दरम्यान येथील हायस्कूलच्या शिक्षकांनी त्यांना सहकार्य केले. परीक्षा व अभ्यासाबाबत मार्गदर्शनही केले. त्यांनीही चिकाटीने अभ्यास केला. परिणामी नुकताच लागलेला 10वीचा निकालात त्या 60% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या आहेत. त्यांच्या या कामगिरीचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. तर बघा, खूप मोठी कौतुकास्पद बाब आहे सर्व अंगणवाडी सेविकांसाठी, ज्या कमी शिकलेल्या आहेत, ज्या बहिणी कमी 8वी 9वी शिकलेल्या आहेत, त्यांच्यासाठी खरंच ह्या आदर्श आहे आणि त्यांनी 10वी पास केलेले, तेही 60% गुण मिळवून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.